गावित बहिणी, ज्यांची भीती आजही लोकांच्या मनात आहे. एखादा गुन्हेगार कधीकधी कोणत्या टोकाला पोचू शकतो हे सांगणारी ही घटना आहे. ही घटना अंगावर शहारे आणणारी देखील आहे. अशा दोन बहिणी ज्यांनी निष्पाप मुलांना मारलं, पण त्याबद्दल त्यांना जराशीही दया माया आली नाही. पुण्यातील चतुर्शृंगी मंदिरासमोर काही महिलांनी एका व्यक्तीचे पाकिट मारले. ते मारत असताना त्या पकडल्या गेल्या. त्या ठिकाणी गर्दी जमा झाली. या महिला आपल्याला सोडून द्या अशी गयावया करू लागल्या. त्यापैकी एका महिलेने कडेवरील बाळाला समोरच्या व्यक्तीच्या पायावर आपटले. निदान त्याच्याकडे पाहून तरी आम्हाला सोडा अशी विनवणी त्या करू लागल्या. या प्रकारानं तो गोंधळला आणि त्यांना सोडून दिले. सोबत लहान मूल असल्यावर सहानुभूती मिळते अशी कल्पना त्यांना सुचली आणि या घटनेनंतर अनेकांची बाळं या महिलांनी त्यांच्याकडून हिरावून घेतली. त्यातूनच घडलं नव्वदीच्या दशकात घडलेलं बालहत्याकांड. अंजनाबाई गावित, रेणुका शिंदे आणि सीमा गावित या तीन महिलांनी निष्पाप बालकांचा केलेला खून म्हणजे बालहत्याकांड. किरण शिंदे याच्या साथीनं एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे शहाण्णव या काळात तेरा लहान मुलांचं अपहरण आणि त्यातील नऊ मुलांची निर्घृण हत्या करणाऱ्या या गावित मायलेकींच्या कृत्याचा पोलिसांनी शिताफीनं छडा लावला. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून हत्याकांडाचं हे सत्र सुरू असताना एकोणीसशे पंच्याण्णव साली अंजनाबाई तिच्या दोन मुली आणि जावयासह नाशिक इथे राहायला आली. अंजनाबाई हिच्यापासून घटस्फोट घेतल्यानंतर नवरा मोहन यानं प्रतिभा नावाच्या महिलेसोबत आपला संसार थाटला होता. त्या दोघांना क्रांती नावाची मुलगी होती. आपल्या आईचा संसार उद्ध्वस्त करणाऱ्या प्रतिभाचा काटा काढण्याच्या उद्देशानं रेणुका आणि सीमा या प्रतिभाला विश्वासात घेऊन क्रांतीला सोबत घेऊन गेल्या.
वर्षभरानंतरही आपली मुलगी परत न आल्यानं प्रतिभा यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. याच दरम्यान बावीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी रेणुका आणि सीमा यांना पंचवटी नाशिक इथं पाहिल्याचं प्रतिभा यांनी पोलिसांना सांगितलं. त्यानुसार त्या बहिणींना पोलिसांनी ताब्यात घेत चौकशी सुरू केली. चौकशी दरम्यान क्रांतीचा खून केल्याची कबुली या दोघींनी दिली. अंजनाबाई, रेणुका, सीमा, किरण शिंदे यांनी एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी क्रांतीचे शाळेतून अपहरण केले. हे सगळे पुण्यात मकवाना चाळीत क्रांतीसोबत साडेतीन महिने राहिले. पुढे सहा डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी क्रांतीला घेऊन हे सगळे कोल्हापूर जिल्ह्यातील नरसोबाची वाडी इथे आले. दत्त जयंतीमुळे मंदिरात गर्दी होती. या सगळ्यांनी देवाचे दर्शन घेऊन बाहेर आल्यावर एस टी स्टँडच्या शेजारी असलेल्या शेतात क्रांतीची गळा आवळून खून केला आणि तिचा मृतदेह नदीकाठी तिथेच फेकून दिला, अशी कबुली या गावित बहिणींनी दिली. याच चौकशी दरम्यान अंजनाबाई हिनं आम्ही क्रांतीसह अनेक मुलांना ठार मारले आहे अशी कबुली दिली. त्यामुळे या गुन्ह्याची व्याप्ती केवळ नाशिक आणि कोल्हापूर इतकी राहिली नसल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. या मायलेकींनी कोल्हापूर, नाशिक, पुणे, कल्याण, मुंबई, वडाळा, पनवेल, शिर्डी, नरसोबाची वाडी यासह गुजरातच्या सुरत आणि बडोदा या ठिकाणी लहान मुलांचे अपहरण आणि हत्या केल्याची धक्कादायक माहिती उघड झाली. ही व्याप्ती पाहता या केसचा तपास पोलिसांकडून सी I डीकडे अर्थात गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपवण्यात आला. यासाठी गुन्हे अन्वेषण विभागानं एक तपास पथक तयार केले. त्यानुसार कोल्हापूर, पुणे, नाशिक इथे केलेल्या तपासातून गावित महिलांनी किरण शिंदेच्या मदतीने एकूण तेरा मुलांच्या बाबतीत गुन्हा घडल्याची माहिती तपासात समोर आली. त्यानुसार तेरा पैकी नऊ मुलांची निर्दयीपणे हत्या करण्यात आली. त्यापैकी सात मुलांचे मृतदेह पोलिसांना मिळवता आले, तर दोन मुलांचे मृतदेह सापडले नाहीत, तर चार मुलांना जिवंत सोडण्याचं कळलं.
त्यातल्या दोन मुलांना पोलिसांना शोधता आलं, तर दोन मुलं आजही बेपत्ता आहेत. या केसचा तपास पोलीस निरीक्षक सुहास नाडगौंडा यांच्यासह इतर सात अधिकाऱ्यांनी केला. अंजनाबाई ही मूळची राहणारी खानदेश इथली. अंजनाबाई हिने दोन लग्न केली होती, पण दोन्ही नवऱ्यांशी घटस्फोट घेतल्यानंतर ती रेणुका आणि सीमा या दोन मुलींसह पुण्यात राहत होती. त्यामुळे तिच्यावरचा खटला रद्द झाला. तर किरण शिंदे हा केसमध्ये माफीचा साक्षीदार झाला, त्यामुळे त्याची सुटका झाली. पुढे रेणुका आणि सीमा या बहिणींवर हा खटला सुरू झाला. या केसमध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांनी काम पाहिले, तर रेणुका आणि सीमा यांच्या वतीने माणिक मुळीक यांनी काम पाहिले. या केसमध्ये एकूण एकशे छप्पन्न साक्षीदार तपासले गेले. विशेष म्हणजे एकही साक्षीदार फितूर झाला नाही. मुंबई उच्च न्यायालयाची परवानगी घेत सर्व गुन्ह्याची एकत्रित सुनावणी ही कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात घेण्यात आली. अठ्ठावीस जून दोन हजार एक रोजी अतिरिक्त सत्र न्यायाधीश जी एल एडके यांच्या न्यायालयानं रेणुका आणि सीमा या दोघींना फाशीची शिक्षा सुनावली. पुढे फाशीची शिक्षा रद्द करण्यासाठी त्यांनी सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली, पण एकतीस ऑगस्ट दोन हजार सहा रोजी सर्वोच्च न्यायालयानं फाशीची शिक्षा कायम ठेवली. विशेष म्हणजे तब्बल सहा वेळा फाशी सुनावली गेलेला हा एकमेव खटला असावा. त्यानंतर फाशीची शिक्षा रद्द व्हावी या मागणीसाठी गावित बहिणींनी राष्ट्रपतींकडे दयेचा अर्ज केला, पण निष्पाप मुलांचे बळी घेणाऱ्या या महिलांचा दयेचा अर्ज राष्ट्रपतींनी जुलै दोन हजार चौदा रोजी फेटाळला. त्यामुळे या दोन बहिणींच्या फाशीच्या शिक्षेवर शिक्कामोर्तब झालं, पण अजूनपर्यंत या शिक्षेची अंमलबजावणी झाली नाही. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयात फाशीच्या शिक्षेचे रूपांतर जन्मठेपेत करण्याची याचिका दाखल केली. फाशीची शिक्षा देण्यात प्रशासनानं दिरंगाई केल्यानं उच्च न्यायालयाने गावित बहिणींची याचिका स्वीकारली. यावेळी आरोपींचा गुन्हा हा माफीच्या लायक नसला तरी प्रशासनाच्या उदासीनतेकडे दुर्लक्ष करता येणार नाही.
त्यामुळे दिरंगाईच्या कारणाखाली फाशीची शिक्षा रद्दबातल करण्यात आली असं न्यायालयानं म्हटलं आहे. इतक्या क्रूर पद्धतीने बालकांना ठार करणाऱ्या या तिघींबद्दल लोकांमध्ये प्रचंड रोष होता. त्यावेळी सुनावणी दरम्यान न्यायालयाच्या आवारात गर्दी प्रचंड होती. या हत्याकांडात निष्पाप मुलांनी जीव गमावला होता. त्यामुळे लोकांमध्ये खास करून महिला वर्गात याबद्दल चीड आणि संतप्त भावना होत्या. विशेष म्हणजे हा राग व्यक्त करण्यासाठी त्यावेळी काही महिलांनी न्यायालयात येताना सोबत पिशवीत वरवंटा आणला होता. असं कृत्य करणाऱ्या या तीन महिलांना ठेचून मारण्याच्या भावनेत आलेल्या महिलांना पोलिसांनी वेळीच रोखलं. पण ज्या मुलांचा या तिघींनी जीव घेतला त्यांच्याशी संबंध नसताना महिला वर्गात मोठ्या प्रमाणात संतापाची लाट होती. असे सांगतात की जेव्हा हा खटला सुरू होता त्यावेळी न्यायालयात सुनावणीसाठी आलेल्या या मायलेकींच्या चेहऱ्यावर पश्चातापाची भावना नसायची. निष्पाप मुलांचा जीव घेणाऱ्या या तिघी अगदी निष्ठुर होत्या. रेणुकाचा नवरा किरण हा माफीचा साक्षीदार झाला. त्याला त्याची सारी माहिती कोर्टाला दिली. शिक्षा सुनावणी होऊन त्यांना फाशी दिली गेली नाही. आता इतकी वर्ष उलटली आहेत म्हणून त्यांच्या फाशीचं शिक्षेचं रूपांतर आजन्मठेप म्हणून झाली. या दोघी बहिणी पुण्याच्या येरवडा जेलमध्ये आहेत. त्यांनी अनेक निष्पाप मुलांना मारलं. त्या आता स्वतः आपल्या मृत्यूची वाट पाहत आहेत. ही माहिती प्रसारमाध्यमांवरनं घेतली.